नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
7500, 10, 15, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 70, 75, 80, 85, 95, 75, 5 रुपया, 25, 30, 50, 55, 60, 65, 70.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये 7850 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7955 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7965 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये 7755 रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7350 रुपये हा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये 7980 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7990 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.